श्री स्वामी नमस्कार. अंघोळ करायच्या पूर्वी, आंघोळीला जात असताना तुम्ही हा जर का उपाय करताय, दहा सेकंद लागतात फक्त हा उपाय करायला. मनापासून श्रद्धेने करावा. मनातली सर्व भीती नष्ट होते. आत्मविश्वास इतका प्रचंड वाढेल की तुम्हाला आश्चर्य वाटेल. मनातली भीती कमी होईल. कुठल्याही कुठल्याही प्रकारच्या अडचणींना तुमचा मार्ग मोकळा व्हायला लागेल. तितका तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. मित्रांनो, आंघोळीच्या पूर्वी तुम्ही आपल्या उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आहे, पाणी ठेवायचं आहे, पाणी हातावरती घ्यायचं आहे. त्यानंतर महादेवांचं मनामध्ये स्मरण करायचं आहे, महादेवाचं नाव घ्यायचं आहे, त्यांच्या जटांमधून वाहणाऱ्या गंगेचं स्मरण करायचं आहे आणि ते पाणी आपल्या डोक्यावरती शिंपडायचं आहे. हा एक मंत्र देखील म्हणू शकता. शिव हर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हा मंत्र तुम्ही म्हणून पाणी शिंपडा. कितीही निगेटिव्हिटी असेल, कितीही मनातली भीती असेल, ताणतणाव असेल, धनप्राप्तीचे मार्ग देखील मोकळे होतात, मार्ग सुटायला सुरू होतात, अडथळे कमी होतात. आपले स्वामी समर्थ महाराज देखील हा मंत्र नेहमी म्हणायचे.